हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो आपलं काय अजून जेवण झालं नाही मित्रांनो. तर अं, जेवण आपल्याला बनवायचं आहे अजून. तर अं, मगाशी तर बघितलं भाऊ बहिणीनं पाऊस चालू होता, तरी पण अजून पाऊस चालूच आहे बघा. तर मग अं, ते आपल्याला आलती चार पाचशे रुपये पगार म्हणल्यानंतर रोपं बांधलेली. मग घरात पण आपल्याला माळवं हे नव्हतं म्हणल्यानंतर थोडं मित्रांनो मायरूला पण हॉस्पिटलमध्ये न्यायची होती. पण मायरूला काय झालं, पावसामुळं नाही दवाखान्यात घेऊन गेलो मायरू. तरी म मायरू अंगावर काढते बघा. दवाखाना म्हणलं की इंजेक्शन म्हणलं की नकोच म्हणते बघा मायरू.
जेवायच मागते इंजेक्शन म्हणल्यावर.
हा, <laughs> म्हणलं तो काय खात नाही काय नाही, म्हणलं तू जेवण जेवण पण करत नाही, म्हणलं तुला नेऊन म्हणलं इंजेक्शन दिल्याशिवाय म्हणलं.
मला तसं म्हणल्यावर मला कशी म्हणते, अगं मम्मी लई भूक लागली मला आता ती की
हा हा जेवायला.
लगेच जेवायलाच बसली बा माय.
तर हो पण मित्रांनो आता चालू या गेलतो निमगावला, मग आणली थोडस माळवं हे आणलं, कारण की उद्याच्याला पालखी यायची ना आपल्या निमगावमध्ये.
कुठं आपल्या इकडं
निमगावमध्ये निमगावमध्ये उद्याच्याला पालखी येणार आहे.
होय का?
मग काय
पाऊस म्हणूनच लागून राहिलाय.
हो हा मग आणि त्याच्यामुळं कसं आहे मित्रांनो, भाज्या आलत्या पण भाजी काय घेतली नाही म्हणलं.
पावसा पाण्याची काय पाहिजे बिजली
हा मस्त अशा भाजी पण होते, शापू चुक्याची भाजी मस्त होती, परत त्याला पालक होती.
नाही ना.
हम्म पण जेवढं वरवर ठेवलेलं तेवढंच आणलं म्या, खाली ठेवलेलं नको म्हणलं.
हा तरी भिजले की कोथिंबीर भिजली.
कारण की भाऊ बहिणीनं मग आता पाऊसच चालू आहे मित्रांनो म्हणल्यानंतर हो का अजून पाऊस चालू आहे अजून. आणि हो का आत्ता येऊन हो का कपडे काढून तो का तिकडं ठेवले ते या भिजलोय म्हणून म्हणलं आपल्या भाऊ बहिणींना एक छोटासा व्हिडिओ तरी टाका. हो का आणले ते माळवई
गेलं माळलं आयो म्हणजे तर काय
वडापाव बी आणलं होतं गरम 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 वडापाव म्हणलं खावत मस्त असं. असं का बरं कॅमेरा दिसणार नीट?
अव हे लाईटीचा फोकस.
होय ना, मग मी थांब थांब असं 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 बसतो हे का गावली का नाही भानगड, गावली लगेच गावली.
हा तिकडं तोंड केलं तरी लाईटीचा फोकस आपल्या तोंडावर पडतो. किती सारताय
हा
फोकस ते इकडं पडतो या लाईटीचा त्यामुळं.
तरी मित्रांनो माझ्या तर गोळ्याच आणायच्या राहिल्या बघा ती. आता म्हणलं राहून द्या म्हणून द्या, पावसात नगद जायला, पावसात भिजल्यावर तर मग काय होतंय मित्रांनो अजून ती अं, म्हणजे खाचखाच करतय या.
होय ना ते मी काय म्हणते, अहो आपल्या शिटीतल्यावरच झालंय जीवन तरी का.
हो हा का बरं त्यांनी कसं करावं लागल.
तेच की भावा बहिणी तुम्हाला सांगते, आता आली आपली एका दिवसाची पगार ह्यांची मगाशी किती किती तास गेलता होता? चार
आता सकाळी गेलो परत जेवाय आल्यानंतर तो व्हिडिओ काढला.
सहा तास होता की बाहेर, आठ सहा तास.
हा सात
सहा तास भावा बहिणींना काम करून तुम्हाला सांगते तेवढीच पगार आली, तेवढंच घरात आणलं. शिटीत बी तसंच असतं, जायचं तेवढंच काम करायचं त्यांच्या त्यांच्या फॅमिलीत.
हो का मित्रांनो, स्वामी काय म्हणलेला आहे तर पेऊ नको मी तुझ्या पाठीशी आहे. मग त्यांना पण माहित आहे की बाबा कसं आहे कसं नाही. त्यानंतर मग कुठं नाही कुठं उपाशी तर मारत नाही तर ना.
नाही तर मारत.
बरं तशी वेळ पण त्यांनी येऊन दिली नाही. त्यांची ज्यापासून आपण सेवा करतोय तेव्हापासून तर त्यांनी आपल्याला ती वेळ येऊनच दिली नाही बघा. म्हणजे कुठनं नाही कुठनं काम असो नसो, आता समधी जण घरीच आहे ते मित्रांनो बसून, तरी मग त्यातून बी तुम्हाला सांगतो कसं नाही कसं आपल्याला मिळतं या. दोन दिवस लागल, एक दिवस लागल, तेवढं तरी आपलं भागलं तरी बास झालं भावा बहिणीनो.
काय झालं?
हा मग एकदा सिजनेबल काम लागली की मग त्याला नाही काय अडचण येत.
काय आपल्याला?
तरी भाऊ बहिणीनो आपल्याला काहीतरी जोडधंदा असं करावा असं माझं पण नियोजन चाललंय बरं का. तर आता हो पिंकीचं पण कसं आहे, पिंकी अशी आता ती पण तुम्हाला सांगतो तिला पण आता परत त्याला काय करता येणार नाही हे नाही म्हणल्यानंतर भाऊ बहिणीनं काहीतरी माझ्या चाललंय डोक्यात, तर ती तुम्हाला मी आता सांगणार नाही. जर ती जर सक्सेस झालं तर तुम्ही तर नक्कीच बघणार आहे भावा बहिणीनं. तुम्ही पण म्हणसाल की यायला राजूभाऊ केलंय तुम्ही चांगलं केलं छान केलं असं. दररोज आपलं येणं चालू करायचं
होय ना?
मग काय तर. बघा मित्रांनो मस्त मध्ये अंकुरची वांगी आणलेली आहेत, ती पण भरपूर महाग आहे, ती चाळीस रुपये पावशेर.
चाळीस रुपये पावशेर आणि पाच पाचच वांगी आणलेली आहे.
पाच सहा ते नीट बघ बरं बाबा,
पाच आहे ती, पाच मोजून पाच आहे. एक
एकच नंबर त्याचं अख्खं वांग होतं मित्रांनो. पण वांगी कशी आहे, वांगी कशी आहे ती बघ बरं
वांग पण एकच नंबर आहे. कच्चं खायचं का? कशी येते वांगी?
खातो की कसं पण बघा कस काय आहे वांग बघा, ताजी तवा
ताजी तवान एकदम मस्त.
माळवाचं नाही बाबा काय टेन्शन आपल्या इथं, माळव ताजं मिळतं.
हम्म.
हा
आणि मग काही मिरची आहे आपल्या, म्हणजे तुम्हाला सांगते शाबू ही करायला मिरची लागते आपल्याला.
हो
मी म्हणजे आता मिरची ज्या वेळेस नव्हती तेव्हा मी इथं आपल्या शेजारी मागून आणायची तेवढ्या मिरच्या. मी आणली आता बघा लिंब आणले,
हो का लिंब पण बघा ताजी तवानच खायते का ना.
आत्ताच तोडून आणले.
हा
बटाटे बी ताजी तवानच आहे.
नाही नाही बटाटा शिळा हाया उगं काहीतरी म्हणण्यात चव नाही, ती चिखलाने भरलेला चिखलाने भरलेला असतो.
कसं काय? अहो याला पाणी.
मटकी बघा अजून कसं काय आहे.
हे मटकी बी भाऊ बहिणीला ताजीच असते. तर आलेली मटकी आपल्या मायरूला मला ह्यांना खूप आवडते बघा.
अहो लय मोठी मंडई बसते मित्रांनो, मंडई भरपूर मोठी. कांदा आणलं, कांदा सुद्धा.
म्हणून आपण शनिवार सारखा बाजार असतोय, पण मंडईला काय असतंय की थोडं जरा पैसे वाढवून घेते ती आणि बाजारात जरा स्वस्त असतं.
मग आता कसं आहे भाऊ बहिणीनो, बाजारात नाही गेल्यानंतर मग आता त्यांना पण दहा पाच रुपये मिळायला पाहिजे, मग त्यासाठी ते चालू आहे ना.
होय हो. बरोबर आहे.
तर काय मग आज बेत काय बनवायचं नियोजन चालू आहे. सकाळपासून भुका लागल्या, जेवलो नाही मी काय नाही, वडापाव वडापाव खालाय आता फक्त.
मी काय केलं मी काय केलं मी पण भावा बहिणीनं आता जेवली आहे. नाही जेवली म्हणजे वडापाव खाल्ला. आणखी जेवण बनवायचं आता आणि खायचं मस्त पैकी. काय करू सांगे बैंगन का बैंगन?
मला तर वाटतंय बैंगनच केलेलं परवडलं आणि मसाले भात.
होय का?
कसं ते मसाले भात,
हा.
मसाला भात बनवायचं मित्रांनो मस्त मध्ये असा सोमवार स्पेशल आपला बेत, चणचणीत आणि चमचमीत वांग्याचं कालवण.
मसाले भात लय फेवरेट आहे भावा बहिणी
हा
आमचा, आहे का ना?
मग काय तर
पहिल्यापासूनच खूप आवड मसाला भात.
ते हो मसाला भात आवडतो भावा बहिणींना.
कोथिंबीर बघा का ताजीच आहे भावा बहिणींनो, नीट करून ठेवते.
ताजीच आहे.
त्याच्या ढीगभर का नाही बघा गव्हात आणि ठेवत बघा मध्ये सगळं मटेरियल.
हो तिथून रानातनं रानातनं आणलेलं असतं. अगं भाजी का काय आहे ते गव्हाच आहे. तांदूळच्याची भाजी आहे फक्त.
अहो गव्हात आहे खाऊन वास घेते.
तांदूळच्याची भाजी हिंद आलत. आता कशामुळे आलत ते माहित आहे का आज मित्रांनो?
हा?
पालखीमुळं.
आणि तुम्हाला सांगू का भावा बहिणीनो, आमच्या इथं पण म्हणजे माझ्या माहेरात पालखी तिथं थांबते भावा बहिणीनो. तर तिकडं बी त्यांनी म्हणजे आता बोलावलेलं आहे, पण आमच्या इथं म्हणजे काय ती म्हणजे दिंड्या ज्या असतात ना दिंड्या,
ही जी पालखी आहे ना, ती आहे का नाही पालखी आताची, तीच पालखी जाणार आहे तुमच्या इकडं.
ऐकून घ्या की दिंड्या आहेत ना दिंड्या, त्या दिंड्या जेवण घालते ते आमच्या इथं.
हा
आमच्या तिथं जेवण असतं घरी.
हा आणि ही जी आहे का नाही पालखी, ही पालखी येळापूर मधनं घुसत असं माझा एक असा अंदाज आहे.
हा. आणि गेल्या वर्षी तर तुम्हाला माहिती आहे भावा बहिणीनं आम्ही कुठे गेलतो, पंढरपूरला गेलो होतो भांडण
आणि संगम कुठं होतो दोन्ही पालख्याचा?
ते ह्याच्या पुढं वेळापूर का कुठं
येळापूरच्या पुढं त्या ब्रिज ब्रिज पशी.
कोणल्यात. होय तिकडं येणारे पालखी माप गर्दी असती भावा बहिणीनो.
हा ज्ञानेश्वर महाराजांची आणि तुकाराम महाराजाची.
ज्यावेळेस आम्ही लहान लहान होतो का ना, चालत आम्ही आमच्या इकडं म्हणजे पंढरपूर पंढरपूर आमच्या इथून जवळ आहे.
गेल्या वर्षी भांडण करत गेलतो आम्ही पंढरपूरला.
नाही घरी भांडण केलतो, मला ह्यांनी इतकं मारलं इतकं मारलं. आणि शेवट आपलं ते दादा आहेत बघा, तुम्हाला पण सर्वांना माहित आहे कुसळकर दादा, त्यांचं नाव घेते मी आता व्हिडिओ मध्ये. पण ते आलं होतं, त्यांचं नाव विश्वनाथ आहे, पांडुरंगासारखं ते आलं होतं. आणि त्या ज्या दिवशी एकादश होती त्या दिवशी आमचं माप भांडण झालं होतं. नाही आदल्या दिवशी गेलतो आहे का ना, एकादश दुसऱ्या दिवशी
एकादशीच्या दिवशीच गेलतो.
हो का?
हम्म आणि दुसऱ्या दिवशी दर्शन केलत.
आणि तुम्हाला हा गेलो गेलो भावा बहिणीनं, मग त्याच्यावर आमचं भरपूर दिवस असं भांडण नव्हतं.
गाड्याच पुढं जात नव्हत्या.
आणि काहीच पांडुरंगाने परत आमचं भांडण बी नाही काय नाही. परत तुम्हाला माहिती एखाद्या वेळेस त्या दिवशी भांडण लय झालं बघा.
होतं भांडणाला काय सांगून होतं मग रपाटपी बसतात तसं मित्रांनो. मग कसं आहे, मग चांगलं राहिलं तरी पण तसंच, मग नाही चांगलं राहिलं तरी पण तसं म्हणल्यानंतर मग भाऊ बहिणीनं कसं आहे डोक्यात मग खवळल्यावानी होतं.
हो का?
हो
झालं खरं बस.
झालं, चला उरका करा पटापटा जेवायला.
चला मग उद्याच्याला आपल्या इथं बी पांडुरंग आपले येणार आहे इथं.
हम्म.
आम्ही काय सांगत होती, आमच्या तिथं जेवण असतं, दिंडे जेवायला घालते, ते भारूड हे असतं.
आता मी म्हणलं निमगाव मधनं जाताना चांगली अं, सात आठ दहा बारा बघुली होती.
अहो तुम्हाला सांगते ते जेवण घरोघरी म्हणजे दिंड्या बोलवून माणसं घालत होते. आपल्या गावात पण असते ना
अं, आपल्या गावात दिंडी येते.
दिंडे असतात आहे का ना.
हम्म.
आमच्या इथं मोठी लीट जत्रा भरती, तुम्हाला सांगते भारुडन हिन जेवण हिन असतंय आमच्या इकडं मोठं.
मग आमच्या इकडे बी असतं की मग. तिथं आमच्या इथं आमच्या इथं गावात बेसन पिठलं, भाकर, सांबर भात.
अहो नेलं बी नाही एक दिवस सुद्धा. आता लग्नाला किती दिवस वर्ष झाले. आमच्या इकडं लापसी म्हणजे बनवतात बरं का, ज्यांना म्हणजे वारकऱ्यांना जे खायला लागतं, म्हणजे आवडीनुसार माणसं आमच्या इथं वस्तीवर बनवते, ते दिंडे जेवाय घालते, ती त्यांच्या घरी भारुडन हिन असते, रातभर त्यांचा कार्यक्रम ते चालू असते त्या विठ्ठलाचं.
हो. तर चला मित्रांनो,
लहान असताना लय मजा यायची आम्हाला, बघायला जायचो आम्ही.
मी पण जरा थोडस गारटलेलो आहे, तर चला भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये.
घ्या की अंगावर झोपा, आम्ही तो जेवायला.
या तवर सर्वांनी काळजी, Bye bye. तर जेवायला तवरच्याने थोडासा आराम करतो मित्रांनो. तर चला.
बर बर, बाय भावा बहिणीनो, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.